आजची जी काही पत्रकार परिषद आहे सर्वांना खुलासा करू इच्छितो विरोधक काय आरोप करतात याला आम्ही महत्व देत नाही त्याला आम्ही उत्तर द्यायच्या बांधणीतही पडणार नाही कारण आम्हाला विकास करायचा या गावचा आम्ही विकासाच्या मुद्द्यावर बोलणार आहोत विरोधकांना काय उत्तर द्यायचं हे एक जे मोठ्या सभा होती त्याच्यामध्ये मी नक्की उत्तर देऊ आजचा विषय खर तर आमच्या विरोधात न्यायालयात याचिका दाखल केली होती जिल्हा न्यायालयामध्ये खरंतर तुम्ही बघा त्या याचिकेमध्ये फालतू याचिका होती तिला काही महत्वही नव्हतं फारस ही समोरच्या पाठीची सवय आहे की कोणताही प्रश्न न्यायालयात ठेवायचा द्यायचा चिघळत ठेवायचा आणि खोट बोलायचं पण रेटून बोलायचं इसाब नीती त्यांच्याकडे आहे एकच गोष्ट चार वेळा बोलली की लोकांना करायची खरी वाटायला लागते त्याच्याप्रमाणे ते न्यायालयात गेले न्यायालयात गेलेले असताना तुम्ही एक लक्षात घ्या आमचा एकही एक नगरसेवक न्यायालयात उपस्थित नव्हता आणि विरोधी पार्टीचे सगळेचे सगळे उमेदवार उपस्थित राहिलेले होते विरोधकांनी त्यांच्या उमेदवारांची सुद्धा दिशाभूल केली की आता काकांचा उमेदवार रद्द होणार आहे रद्द झालेला आहे तुम्ही बिनविरोध निवडून येणार आहात अशी दिशाभूल केल्यामुळे त्यांचे सगळे नगरसेवक न्यायालयात गेलेले होते आमचं कोणीही न्यायालयात न्यायालयात आज नव्हतं बरोबर आणि हा जो निकाल लागला खरं तर आम्ही जल्लोषही केला नाही कारण त्या निकाला त्या दाव्यातच काही तथ्य नव्हतं त्याच्यावर निकालाला आमच्या दृष्टीने काही फारसं महत्व नव्हतं तरी सुद्धा हा सत्याचा विजय झालेला आहे विरोधकांचा पराभव झालेला आहे आजच त्यांना पराभव दिसू लागल्यामुळे ते न्यायालयात लाग केलेले त्यानंतर आमच्या अर्धावर हरकतीच घ्यायच्या होत्या स्कूटीच्या वेळेस संधी होती त्यांना ती घेतली नाही आणि जेव्हा आमचा विजय हा आता दृष्टीपंतात न्यायला लागलेला आहे दिसायला लागलेला आहे तेव्हा त्यांनी असे न्यायालयाची दरवाजे ठोठावले न्यायालयाने सुद्धा आम्हाला न्याय दिलेला आहे जनतेच्या दरबारात तर आम्हाला न्याय मिळणार आणि मिळणारच आहे जनता इतकी वर्ष जो असंतोष सहन सहन करते आहे त्याला जनता कंटाळलेल्या आहे त्याच्यामुळे जनता त्यांना निश्चितपणे उत्तर देणार आहे मी गेल्या अनेक वर्षापासून राजकारण बघतोय पन्नास वर्षापासून राजकारण बघतोय माझी आमदार शंकररावजी काळे असतील आदरणीय शंकररावजी कोले असतील यांनी नेहमी जनतेचा कौल सर्वश्रेष्ठ मांडलेला आहे जनतेच्या कौलासाठी त्यांनी प्रयत्न केलेले त्याच्याप्रमाणे आम्ही सुद्धा जनतेच्या कौलासाठी प्रयत्न करतो आहोत विरोधक जे काही माझ्यावर वैयक्तिकरित्या आरोप करतायत त्याला सुद्धा उत्तर देण्याच्या मागणीत मी पाठणार नाही काका काय आहे हे कोपरावच्या जनतेला पूर्णपणे माहिती आहे मी या कोपरावतच लहानाचा मोठा झालेलो आहे कोकरावातच जन्म झालाय माझा कोपरावातच वाढलेलो आहे त्याच्यामुळे कोकरावची जनता काका कोयटेला पूर्णपणे ओळखते आणि विरोधी उमेदवाराला ओळखून आहे मला किती लोक ओळखतात हे जर तुम्हाला उदाहरण द्यायचं म्हटलं समोरचे उमेदवार माझ्यासमोर उभे करावा त्या उमेदवारांनी गावच्या कल्याणचे नाव सांगावे गांधीनगर सुभाषनगर महादेवनगर नगर, नगर दत्तनगर तसेच जुन्या गाव सुद्धा धावी गल्ली गौंडी गल्ली चांबार गल्ली तेली गल्ली धुके गल्ली असे नाव सांगावे तिथल्या कमीत कमी, कमी त्यांनी एकाच माणसाचं नाव सांगा प्रत्येक प्रत्येक दहा दहा माणसांचे नाव सांगू त्या ना कोपरावच्या काका विरुद्ध किती त्यांनी अपप्रचार केला तरी काका कोणते निवडून येणार आहे ही काळ्या दगडावरची वेग आहे आणि पुढचं पाच वर्ष आम्ही आशुदोष दादांच्या नेतृत्वाखाली अजितदादांच्या आदेशानं त्या पुढच्या पाच वर्षामध्ये इतका प्रचंड निधी आणणार आहोत की कोपरावची जनता आशुतोष दादांना डोक्यावर घेतल्याशिवाय राहणार नाही पुढच्या चार वर्षांनी जी काही निवडणूक होणार आहे तिच्यामध्ये सुद्धा आशुतोष दादा आत्तापेक्षा सुद्धा जास्त मताधिकानी नक्की निवडून देतील यात परत कुठली शंका नाही अनेक माझ्यावर आरोप केले जातात आरोप आहे तुम्ही न्यायालयात जा ना न्यायालयाची तुम्हाला सवय सवय आम्ही पाहिलेली आहे ज्या गावच्या बोरी त्याच गावच्या बाबळी आदरणीय कोरे साहेबांच्या तालमीत आम्ही पण तयार झालो आहे त्यांना एक डाव येत असेल तर पोलीस साहेबांनी आम्हाला दहा दहा नाव शिकवलेले त्याची त्यांनी काळजी करू नये आणि समोरची पार्टी नेहमी सांगत आलो आहे की समोरची पार्टी ही प्रत्येक कामात अडचणी निर्माण करणारी पार्टी आहे प्रत्येक कामामध्ये फोडा घालणारी पार्टी आहे आणि काळे कुटुंबे जे आहेत कोपराव शहराच्या आणि कोपरावच्या विकासाचं एवढंच राजकारण करतात त्याच्यावर आपण त्यांच्यावर विश्वास ठेवू नये अशोक दादांनी जे काही कामं केलेले आहेत प्रत्येक प्रभागामध्ये जेव्हा फिरतो आहे लोकांचा प्रचंड प्रतिसाद उत्स्फूर्त प्रतिसाद आणि एक पाऊल काम बघून मला रोज आश्चर्याचे सुखद धक्के आता मी जब्रेश्वर मारुतीच्या मंदिराजवळ गेलो होतो प्रचार रंगला त्या गोदा काठच्या त्याच्यावर तब्बल एकोणीस कोटी रुपयाचं निधी आणला दा दादा तुम्ही एकोणीस कोटी रुपये गोदा संवर्धना करता अशा प्रत्येक प्रभागामध्ये मी ज्या जेव्हा जातोय आणि आशुतोष दादांचे त्यांच्याकडला जे काही निधी आणलेला आहे त्याचे आकडे बघतो त्याच्यामुळे रोज आहे खूप मुद्दे आम्हाला सापडले होते आम्हाला सांगितलं आपल्याला असा रडीचा डाव खेळायचा नाही आपल्याला न्यायालयात जायचं नाही आपल्याला जनतेमधून घेऊन यायचं आहे तर तो विजय चांगला होतो नाही तर तो आणणी होतो त्याच्यामुळे आम्ही न्यायालयात गेलो नाही दुसरा आणखी एक मुद्दा आम्हाला मांडावा वाटतो काल मुख्यमंत्र्यांची सभा होती मुख्यमंत्र्यांच्या सभेचा प्रोटोकॉल म्हणून बंदोबस्त ठेवायला हरकत नाही गावातल्या मला व्यापारी माझ्या बाजूने आहेत लहान मुले सर्वसामान्य व्यापारी माझ्या बाजूने आहेत व्यापाऱ्यांमध्ये जे काही दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केला त्याला तो अतिशय निषेधार्ह आहे व्यापारी अशा निषेधाला व्यापारी अशा दमदारीला अजिबात घाबरणार नाही व्यापाऱ्यांच्या पाठीमागे आम्ही खंबीरपणे उभे आहोत शेवटचाच मुद्दा सांगू इच्छितो पुन्हा पुन्हा आरोप केला तर मी कोले धोका दिला अरे धोका द्यायला मी तुमच्याकडे होतो कधी मी कोणत्याच पक्षामध्ये नव्हतो धोका द्यायचा जर विषय आहे कोले कुटुंबियाने मला इतक्या वेळा धोके दिलेले आहेत केली गेली त्याची घंटी सुद्धा होणार नाही इतके धोके मला त्या ठिकाणून मिळालेले आहेत आशुतोष दादा काळे काळे परिवार हा धोका न देणारा विश्वासाचा परिवार आहे सर्व कार्यकर्ते त्यांच्याबरोबर नेहमी राहतात प्रामाणिकपणे राहतात निष्ठेने राहतात कारण ते कार्यकर्त्यांना प्रेम सुद्धा देतात त्याच्यामुळे मी आता अधिकृतपणे करेन राष्ट्रवादी काँग्रेसचा उमेदवार आहे या पत्रकार परिषदेच्या निमित्ताने विरोधकांनी न्यायालयात ऐवजी जर जनतेमध्ये जास्त वेळ दिला असता तर कदाचित जनतेने त्यांचा विचार केला असता पण त्यांना कल्पना होती येत्या दोन तारखेला जनतेमधून त्यांना कौल मिळणार नाही आणि म्हणून ते मुद्दा न्यायालयामध्ये गेले कुठलाही विषय त्याच्यामध्ये अर्जामध्ये किंवा मध्ये कुठेही आक्षेपाने काहीच नव्हतं किरकोळ गोष्टी ज्यांनी किरकोळ गोष्टी होत्या त्याच्यामध्ये एकदा अर्ज वैद झाल्यानंतर कोर्टाला तो अधिकारने नाही अर्ज अवैध तो पूर्ण आणि पूर्ण अधिकार इलेक्शन कमिशनचा आहे म्हणून ज्यांनी जे काही न्यायालयामध्ये गेलं त्यांची पूर्णपणे वाळू पायाखालची सरकलेली आहे त्यांना पराभव समोर दिसतो आहे म्हणून काहीतरी उठ पाठ काहीतरी वेगळ्या मार्गाने काय करता येईल का हा प्रयत्न विरोधकांचा चालू आहे परंतु जनता आमच्या मागे

की सुरुवातीला इलेक्शन कमिशनने हे सर्व फॉर्म्स ऑनलाइन दाखल करण्याचे सांगितलं सर्व उमेदवारांनी अप्लिकेशन हे ऑनलाइन दाखल करायला सुरुवात केली दाखल केल्यानंतर त्यांचं जे सर्व्हर आहे इलेक्शन कमिशन ते सर्व्हर डाऊन झालं सर्व्हर डाऊन झाल्यानंतर एक एक फॉर्म ला तीन तीन चार चार तास लागायला लागले आणि फॉर्म काय भरले जात नव्हते हे आपल्याला सर्वांना माहिती आहे त्याच्यानंतर ह्या तक्रारी इलेक्शन कमिशन कडे गेल्यानंतर इलेक्शन कमिशनने जेवढे निवडणूक निर्णय अधिकारी आरो आहेत या सर्वांना लिखित आदेश दिले की सर्व्हर प्रॉब्लेम झालेला असल्या कारणाने तुम्ही ऑफलाईन अर्ज स्वीकारा तिथे आता एक गोष्ट साधी आहे समजा एखाद्याने त्याचा अर्ज जर अकरा बारा वाजेपर्यंत झालाच नाही आणि सव्वा एक दुसऱ्या दिवशी जर गेला तर बारा वाजेनंतर ती तारीख बदलणार आहे तिथे हाच प्रकार फक्त त्या अर्जामध्ये झाला की ऑनलाईन अर्जाची तारीख ही वेगळी आली आणि त्यांनी ज्यावेळेस यांच्याकडे इलेक्शन ऑफिसर ऑफिसरकडे ज्यावेळेस अर्ज दिला त्यावेळेस वेगळ्या होत्या हे त्यांनी कोर्टामध्ये इतक्या खुबिनी आणि वेगळ्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न केला की हा सगळा फेरफार आहे याच्यामध्ये आणि ही सगळी गोष्ट जी आहे फॉर्च्युनेटली इलेक्शन ऑफिसर हे कोर्टामध्ये हजर होते त्यांनी ही सगळ्या गोष्टी न्यायालयाला खुलासा करून सांगितला त्याच्यामुळे त्या दाव्यात तथ्य दुसरी महत्वाची गोष्ट त्यांना त्यांचा दुसरा, दुसरा आक्षेप जो होता की जे काही निवडणूक अर्जासोबत शपथपत्र दिलेले होते त्या शपथपत्रांमध्ये काही रकाने रिकामे होते काही ठिकाणी सह्या नव्हत्या काही ठिकाणी ओव्हर रायटिंग होते अशा या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये केलेल्या आता ते शपथपत्राचे प्रकार असा होता ते लिगल पेजवर जर काढलं तर ते सात पानात येत होतं आणि सगळ्या पानांवर सगळ्या उमेदवारांच्या सह्या आहेत नोटरींच्या सह्या आहेत सगळ्या पूर्ण क्लिअर होत कुठेही त्यामध्ये कोणतीही दोष तशामध्ये कुठलाही नव्हता त्याच्यामध्ये ही जी गोष्ट आहे ही गोष्ट फक्त ऑनलाईन ऑफलाईन ऍप्लिकेशन जे होते याच्यामुळे जे काही तारखांमध्ये बदल झालेले होते त्याचा फक्त त्यांनी भांडवल करण्याचा प्रयत्न केला आता सगळी गोष्ट होत असताना इलेक्शन मुख्य उद्देश काय आहे हे समजून घेणं गरजेचं आहे आपण भारतामध्ये जातो भारताने लोकशाही स्वीकारलेली आहे आणि लोकशाहीचा मुख्य पाया हा निवडणुका आणि आपले लोकप्रतिनिधी हे निवडणुकीने निवडले जातात तिथे त्यामुळे कुठल्याही उमेदवाराचं जे काही नामनिर्देशन पत्र त्यासोबतचे सर्व दस्तऐवज आणि शपथपत्र हे पब्लिक साठी खुले केलेले आहेत खुले करण्याचा उद्देश काय आहे की मतदार ज्या उमेदवाराला मतदान करणार आहे त्याची पार्श्वभूमी काय आहे त्याच्याकडे काही फौजदारी गुन्हे त्याच्यावर आहेत का त्याला काही शिक्षा झालेल्या आहेत का त्याच्याकडं बँक बॅलन्स किती आहे त्याच्यावर कर्ज किती आहे त्याच्यावर अवलंबून असणारे लोक किती आहे ही सर्व माहिती जनतेला सार्वजनिक व्हावी हा त्या पाठीमागचा उद्देश इलेक्शन कमिशनचा आणि भारतीय लोकशाहीचा कॉन्स्टिट्युशन नुसार तो उद्देश आहे ह्या उद्देशाच्या अनुषंगाने जेवढी काही शपथपत्र होती ती सर्व आमचे बरोबर होते त्याच्यामध्ये कुठेही काही तथ्य नव्हतं जर त्याच्यामध्ये तथ्य असतं तर कालचा निकाल आलाच नसता कालचा निकाल त्याच्यामध्ये पण त्याच्यामध्ये कुठेही तथ्य नव्हतं हा महत्वाचा मुद्दा होता तिसरा सगळ्यात महत्वाचा मुद्दा असा होता की महाराष्ट्र म्युनिसिपल काउन्सिल ऍक्ट मध्ये जे काही निवडणुकीचे निकष दिलेले आहेत त्याचे काही रूल्स दिलेले आहेत आणि त्या मध्ये रूल पंधरा नुसार त्यांना ही जी अपिजाची तरतूद जी आहे त्याच्यामध्ये दिलेली आहे आता एक साधा कॉमन सेन्सचा सा भाग आहे की अपील कधी होत असत ज्यावेळेस खालच्या कोर्टामध्ये कुठला तरी निर्णय होतो आणि तो निर्णय तुम्हाला अमान्य असतो त्याच्यावर अपील होत असत मग याच्यामध्ये निर्णय कोणता होता तर निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी आमचे अर्ज वैध केले आता प्रश्न असा आहे की त्यांनी आमचे अर्ज वैध केले का की ते कायद्याचे चौकटी पूर्ण होते म्हणून त्यांनी केले मग तुम्हाला जर त्याच्यावर ऑब्जेक्शन होत तर अठरा तारखेला ज्यावेळेस स्क्रुटिनी निघाली त्यावेळेस सर्व उमेदवार ही गोष्ट फार महत्वाची आहे सर्व उमेदवार त्यांच्या वकिलांसह त्यांच्या प्रतिनिधींसह इलेक्शन ऑफिसर समोर स्वतः जातीने हजर होते मग त्यावेळेस जर त्यांनी हे अर्थ त्याच्यामध्ये घेतले असत्या आणि इलेक्शन ऑफिसरनी जर त्यांच्या हरकती नामंजूर केल्या असत्या तर स्वाभाविकपणे त्यांना ते अपील दाखल करण्याचा हक्क कायद्याने प्राप्त होणार होता परंतु त्यांनी कुठल्याही गोष्टीचं ऑब्जेक्शन इलेक्शन ऑफिसर समोर घेतलेलं नाही त्यांनी डायरेक्ट जे काही ऑब्जेक्शन घेतले ते डायरेक्ट अपिलामध्ये घेतले की जे कायद्याने परमिसिबल नाहीये त्याच्यामुळे याच्यामध्ये हा जो काही विषय होता हा विषय मान्य न्यायालयापुढे आम्ही आमच्या वकिलांनी सर्वांनी योग्य पद्धतीने मांडला तिथे आणि मांडल्यानंतर ज्या काही हायकोर्ट सुप्रीम कोर्ट डायरेक्शन त्याच्यामध्ये आहेत सगळ्या कोर्टाला आम्ही दाखवले की तुम्हाला कुठल्याही उमेदवाराला भारतीय लोकशाहीमध्ये एखाद्या अर्जावर तुमची सही नाही किंवा तिथे खाडाखोड आहे याच्यावरनं त्या उमेदवाराचा संविधानिक निवडणूक लढण्याचा हक्क तुम्हाला डावलता येत नाही ही पहिली गोष्ट दुसरी महत्वाची गोष्ट की हा भारतामध्ये हा एक मॅन्डेट आहे की तुम्हाला जर निवडून यायचं असेल तर तुम्हाला जनतेतनं निवडून यावं लागतं नाही हा सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे आणि तिसरी आणि शेवटची महत्वाची गोष्ट याच्यामध्ये आहे की तुम्हाला कुठलीही गोष्ट जर याच्यामध्ये आक्षेप असेल तर तुम्हाला याची रेमेडी किंवा तुमचं जे काही जे काही तुम्हाला संधी जी आहे ती आफ्टर इलेक्शन आहे कारण याच्या दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत आता सध्या इलेक्शन प्रक्रिया चालू आहे इलेक्शन प्रक्रिया चालू असतानाचे मेरिट्स वेगळे असतात आणि इलेक्शन डिक्लेअर झाल्यानंतरचे मेरिट्स हे वेगळे असतात तिथे जर समजा तुम्हाला कुठल्याही उमेदवाराविषयी काही आक्षेप असेल तर त्या आक्षेपाची याचिका दाखल करायची आहे ती तुम्हाला इलेक्शन झाल्यानंतर दाखल करावी लागते या याचिकेमध्ये त्यांनी कुठले ऑब्जेक्शन घेतलेले नव्हते कुठल्याही गोष्टींमध्ये तथ्य नव्हतं जसं मगाशी काकांनी सांगितलं की त्यांचा नेहमीच फंड आहे की खोट बोल पण रेटून बोल त्या गोष्टी त्यांनी दिवसभर केल्या तिथे पण शेवटी प्रकार असा असतो की कोणतीही गोष्ट तुम्ही कितीही आवेशात बोलवली आणि काही गेली तर पुढे जो कायदा श्रेष्ठ आहे त्याच्यावरच न्यायालय निर्णय देत असत त्याच्यामुळे हा निर्णय जो आहे हा या पद्धतीने आमच्या बाजूने त्याच्यामध्ये झालेला आहे